कमळ नशेत डान्स करता करता एका मुलाच्या भारदस्त छातीवर जाऊन आदळली. इथपर्यंतच तिला पुसटसं आठवत होतं. त्यानंतर तिच्यासोबत काय झालं हे आठवण्यासाठी डोक्याला ताण देत होती ती, पण तिच्या काहीच लक्षात येत नव्हतं त्या रात्री पार्टीत काय घडलं. तो रागाने ओरडला, इडियट! त्याचं ओरडणं ऐकून ती नशेतच मुसमुसत रडू लागली. तिने तिचा चेहरा वर करून त्याच्या चेहऱ्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला. ती कोणाच्या छातीवर आदळली ते पाहत होती ती, पण नीटसा दिसला नाही तिला त्याचा चेहरा. नाही ओळखू शकली ती त्याचा चेहरा. त्याने मास्क घातलेलं. पण तो मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. खूप सुंदर होती ती. तो तिचे दोन्ही खांदे पकडून तिला स्वतःपासून दूर करणार होता त्याआधीच तिचा सुंदर चेहरा त्याच्या नजरेस पडला आणि रागाने ओरडणारा तो पुरता शांत झाला. नशेत ती बडबडत होती, दी, तू कुठे आहेस? मला माझ्या दीकडे जायचं आहे. दी, कुठे आहेस तू? मी हरवली, दूर गेली मी तुझ्यापासून. शोध मला पटकन दी. ती खाली पाहात त्याच्या छातीवर डोकं टेकून त्याच्या पाठीवर तिचे हात गुंफून त्याला घट्ट पकडते. तो मात्र स्तब्ध होता. तिचा नाजूक स्पर्श त्याला हवाहवासा वाटला. त्याने तिला तसंच स्वतःजवळ उभं राहू दिलं. त्यानेही ड्रिंक केलेली, पण स्वतःला सावरू शकेल इतका ओके होता तो. ॲग्री बिझनेसमॅन म्हणून त्याची सर्वत्र ओळख होती. रुद्राय रुद्राय अग्निहोत्री. अब्जाधीश होता तो. हँडसम, गव्हाळ वर्ण, श्रीमंतीची डोळ्यात चमक, चेहऱ्यावर अपार तेज, ऑरा खूपच जास्त होता त्याचा. स्वभाव म्हटलात तर खूपच तिखट, रागीट आणि खडूस होता तो. त्याच्या घरचे लग्न कर म्हणून त्याच्या मागे लागलेले, पण मुली त्याला फारशा आवडत नसल्यामुळे तो नेहमी घरच्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असे. आणि तसंही मुली आवडण्यासाठी त्याला हवी तशी मुलगी आतापर्यंत त्याच्या नजरेत कधी आलीच नव्हती. नेहमी तो त्याला हवंय तेच करायचा. कोणाचीही भीती नाही वाटायची त्याला. स्वतःच्या मर्जीचा मालक होता तो. तो बोलेल तोच कायदा, अशा विचारांचा होता तो. त्याला जाग आली तेव्हा दुपारचा 1 वाजून गेलेला. अजूनही पालथा झोपलेला तो. डोळे उघडत असताना रात्री काय घडलं ते आठवलं त्याला. तसा उठून बसला तो. त्याने आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते त्याच्या बाजूला. त्याची नजर शोधत होती तिला. स्वतःशीच पुटपुटत बोलला, कुठे गेली ती? बेडवरूनच संपूर्ण रूमभर नजर फिरवली आणि त्याच्या लक्षात आलं की नाही तिथे ती. ती निघून गेली आहे हे कळलं त्याला. रात्रीची पार्टी आठवली. एक मुलगी बेधुंद होऊन डान्स करत होती. डान्स करता करता ती त्याच्या छातीवर आदळली. त्याला पाहून, त्याचा ऑरा पाहून मुली स्वतःहून त्याच्याजवळ यायला बघायच्या.
त्याला वाटलं की तीही तशीच असेल म्हणून तो तिला स्वतःपासून बाजूला करत होता तर तिचा सुंदर चेहरा त्याला दिसला. तो पाहतच राहिला तिच्याकडे. स्वतःपासून दूर करण्यासाठी त्याने तिला पकडलेलं, पण दूर नाही करू शकला तिला तो स्वतःपासून. याउलट तो तिच्या सौंदर्याकडे आकर्षित होऊ लागला. पहिल्यांदा त्याच्या मनात एका मुलीसाठी भावना निर्माण होऊन तिच्याविषयीची भावना त्याच्या मनाला चांगलीच स्पर्श करून गेलेली. त्याला हवी होती तशी, हो अगदी तशीच मुलगी होती ती. आणि खूप जवळ होती त्याच्या ती आता. तिला मात्र तो हरवलाय तिच्या सौंदर्यात याचं काहीच भान नव्हतं. ती तिच्या खांद्यावरचे त्याचे हात स्वतःच्या हाताने बाजूला करून त्याला मिठी मारते. त्याला आवडलेल्या प्रत्येक वस्तूवर तो हक्क गाजवायचा. त्याचं असं असायचं की त्याची आवडती वस्तू त्यालाच मिळायला हवी. आता इथे तर सुंदर मुलगी स्वतःहून त्याला मिठी मारत होती. ती इतकी सुंदर होती की बघता क्षणी त्याच्या नजरेत भरली. एकतर त्याला मुली आवडत नव्हत्या आणि ही मुलगी त्या गोष्टीला अपवाद ठरली. खूप आवडली त्याला. मनाला भिडली त्याच्या ती. लगेचच तो तिला स्वतःची अमानत समजू लागला. तिला पकडून डान्स करू लागतो तो. मनातून खूप खुश होता. चेहऱ्यावर गोड स्माईल येते त्याच्या. डान्स करताना तिला डोळे भरून पाहत होता तो. तिला नशेमुळे व्यवस्थित डान्स करताही येत नव्हता. त्याने तिला पकडलेलं. तिचा सुगंध त्याला वेड लावत होता. तो जसजसं तिच्याकडे पाहत होता तसतसं अधिकच तिच्यात गुंतत चाललेला. त्याला कळलंच नाही की तो काय करतोय, कसं वागतोय ते. तो तिच्या बाजूने थोडं झुकला. त्याने भर पार्टीत कसलाही विचार न करता तिच्या गुलाबी मुलायम ओठांचा ताबा घेतला. आणि तो तिला किस करू लागला. काही वेळाने तिचे श्वास जड झाले हे लक्षात येताच तो थोडा बाजूला झाला आणि मनातच बोलला, तू खूप सुंदर आहेसच, त्याहून तुझी किस गोड आहे. ती भानावर नव्हती. पुन्हा ती त्याच्या गळ्यात पडू लागते आणि तिचा सर्व भार त्याच्यावर झोकून देते. तिचा नाजूक स्पर्श त्याला सुखावत होता. अशी फिलिंग त्याला पहिल्यांदाच आलेली. ती दी दी करत त्याला घट्ट मिठी मारून शांत होते. तिच्या कोमल स्पर्शाने तो तिच्याकडे अधिकच जास्त आकर्षित झाला. आता त्याला ती पूर्णपणे त्याची झालेली हवी होती. काहीही झाले तरी आज तो सोडणारच नव्हता तिला. त्यात ती स्वतः त्याच्याजवळ येत होती पुन्हा पुन्हा. तिने जर त्याच्याजवळ जाणे थांबवलं असतं तर तो थांबला असता. पण ती तसं काही न करता त्याच्या गळ्यात पडत होती. त्याला स्वतःच्या फिलिंग कंट्रोलमध्ये ठेवणं कठीण जाऊ लागलं.
त्याने तिचा हात पकडला आणि तो तिला पार्टीमधून बाहेर घेऊन गेला. त्याच्या नेहमीच्या रूममध्ये आला तो. रूमचं दार बंद करतोपर्यंत ती झिंगलेल्या अवस्थेत त्याच्यापासून थोडं पुढे गेली. तसं त्याने तिला पुन्हा आपल्याकडे खेचून घेतलं. ती त्याच्या छातीवर येऊन आदळली. आऊच ती पुटपुटली. लहान मुलीसारखा निरागस चेहरा करून बडबडत असते ती. मला झोप येतेय, मला झोपायचं आहे. तो हो चल झोप बोलतो. तिला उचलतो त्याच्या मजबूत दोन हातावर आणि बेडवर ठेवतो. तोही दुसऱ्या बाजूने बेडवर झोपतो. तिचा सुंदर चेहरा खूप वेळ न्याहाळत असतो तो. ती झोपून जाते. तिला समोर पाहून त्याची झोप कुठल्या कुठे पळून गेलेली. तो हळूवार तिच्या चेहऱ्यावरून बोट फिरवू लागलेला. आता तो त्याचं बोट तिच्या नाकावरून ओठांवर आणून तो थांबतो. त्याला पुन्हा तिच्या ओठांमध्ये विलीन होण्याचा मोह होतो. ती झोपलेली असते तरी त्याचा मोह आवरत नाही. क्षणातच तो तिला किस करू लागतो. ती झोपलेली असते तरीही त्याच्या स्पर्शाने ती त्याच प्रकारे त्याच तीव्रतेने त्याला प्रतिसाद देऊ लागते. तशा रुद्रायच्या भावना अधिक तीव्र होतात. त्याला स्वतःला कंट्रोल होतच नव्हत्या त्याच्या भावना. सर्व काही त्याच्या सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरू लागलेले. ती विरोधच करत नव्हती. ती पूर्णपणे नशेच्या आणि त्याच्या इंटेन्स स्पर्शाच्या अंमलाखाली होती. त्याने तिचा ड्रेस काढून टाकला. त्याचे ओठ आता तिला किस करत तिच्या कॉलरबोनवरून, मानेवरून फिरू लागलेले. तिथे त्याने तिला लव्ह बाईट द्यायला सुरुवात केली आणि तिचे उसासे बाहेर पडू लागले. तिच्या त्या आवाजाने त्याच्या भावना अधिकाधिक तीव्र गडद झाल्या. दोघेही एकमेकांमध्ये पूर्णपणे सामावलेत. रुद्रायने तिच्याबरोबरची ती रात्र अविस्मरणीय बनवली. त्यानंतर त्याला आत्ताच जाग आली होती. जाग आल्यावर ती आजूबाजूला दिसली नाही म्हणून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झालेल्या. तो तिच्या केसातून हात फिरवत बोलतो, तू कोणत्याही कोपऱ्यात असशील तरी हा रुद्राय अग्निहोत्री तुला शोधून काढेल. तू नाही मला ओळखत, तुला नाही माहीत माझी पॉवर म्हणून गेली असशील तू. ती तिथे नसण्याचं त्याला अजिबात टेन्शन नव्हतं. त्याला माहीत होतं तो तिला नक्कीच शोधून काढेल ते. पण तो प्रचंड खुश होता कारण त्याला हवी तशी मुलगी त्याला मिळालेली. आता तीच त्याला आयुष्यभरासाठी हवी होती त्याची लाईफ पार्टनर म्हणून.
सोडणार नव्हता तो तिला कधीच. तो फ्रेश होण्यासाठी जातो. काही वेळानंतर बाहेरील CCTV फुटेजमध्ये पाहत होता तो तिला. ती कोणाच्या रिक्षात बसून गेली ते. तो लगेचच त्या रिक्षावाल्याला गाठतो. तिच्याविषयी चौकशी करू लागतो. तिला कुठे सोडले ते विचारतो. रिक्षावाला रुद्रायला पाहून घाबरून सर्व खरं सांगतो. तिने मला अंगठी दिली, तिच्याकडे रिक्षाचं भाडं देण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते तेही सांगतो तो. ते ऐकून रुद्राय रिक्षावाल्याला काही पैसे देऊन त्याच्याकडील अंगठी स्वतःजवळ ठेवून घेतो. त्याच रिक्षावाल्याला तिच्या घरापर्यंत सोडायला सांगतो. कधी तिला भेटतोय असं झालं होतं रुद्रायला. तो रिक्षावाल्याला बोलतो, तुम्हाला हवेत तेवढे पैसे देतो मी, आता लवकर चला. रुद्रायला भेटेल का कमळ? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.